मराठ्यांच्या इतिहासातील असा एक राजा ज्याच्याबद्दल फारशा लोकांना माहीत नाही. तंजावरचे शेवटचे राजे सरफोजी भोसले शिवाजी महाराजांचा सावत्र भाऊ व्यंकोजी यांचे वंशज आहेत. सतराशे अठ्ठ्याण्णव ते अठराशे बत्तीसमध्ये त्यांच्या मृत्यूपर्यंत त्यांनी तंजावरवर राज्य केले. यांना चक्क जर्मन, इंग्रजी, फ्रेंच, लॅटिन या पाश्चात्य भाषा तर मराठी, तमिळ, तेलुगू, उर्दू, हिंदी, पार्शियन या आशियाई भाषासुद्धा उत्तम अवगत होत्या. ते इंग्रजीमधून उत्तम कविता करत. तसेच चित्र आणि संगीतकला यांचे ते उत्तम जाणकार होते. सरफोजी राजांनी शिक्षणासाठी विद्यालये स्थापन केली. धन्वंतरी महाल म्हणून रुग्णालय उभे केले. वैद्यकीय शिक्षणपीठ उभं केले. नवविद्या वसंत कला शाला म्हणून मुद्रणालय उभे केले. हा राजा इतका ग्रंथवेडा होता की दरवर्षी प्रकाशित झालेले ग्रंथ आणि हस्तलिखिते हजारोंनी गोळा करीत असे. आजही तंजावरच्या सरस्वती महाल सरफोजी ग्रंथालयात संस्कृत, मराठी, तमिळ, तेलुगू चाळीस हजार हस्तलिखितांचा येथे समावेश आहे. कवी परमानंदकृत शिवभारत, ज्याला शिवचरित्रातील सर्वात महत्त्वाचे साधन मानले जाते, त्याचे हस्तलिखितसुद्धा याच ग्रंथालयात सापडते. महाराज सरफोजी यांना सर्वेंद्र रत्नाधिपती या नावाने ओळखले जाते. जेव्हापासून महाराजांनी लिखाणास सुरुवात केली, त्यांनी सर्वेंद्र रत्नावली नामक बहात्तर खंड असलेला ग्रंथ लिहिला. अशा कलाप्रेमी, शिक्षणप्रेमी, साहित्यप्रेमी विद्वान राजा मरा मराठ्यांच्या इतिहासात झाला याचा प्रत्येक मराठी माणसाला नक्कीच अभिमान असायला हवा.